मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं लॉ टॉक्स मराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये अनेक लोक एकत्र येतात आणि काहीतरी सामाजिक कार्य करायचं किंवा शैक्षणिक कार्य करायचं किंवा धार्मिक कार्य करायचं अशी इच्छा बाळगतात. अशा वेळेला त्या एकत्र आलेल्या माणसांना नेमकं काय करावं याबाबत बरेच प्रश्न पडतात. मग त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे की संस्था नोंदणी ही कशी करावी आणि त्यासाठीची लागणारी प्रोसिजर काय आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून अजून आपण बघणार आहोत की यासाठी संस्था ही कोणत्या कायद्याअंतर्गत नोंदणी केली जाते, त्याचबरोबर संस्था नोंदणीनंतरच्या नेमक्या जबाबदाऱ्या काय असतात. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की संस्था ही नोंदणीकृत कशी करायची असते. मित्रांनो, संस्था नोंदणीचा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला टप्पा म्हणजे संस्था नोंदणीकृत असावी की नसावी. तर संस्था नोंदणीकृत असणं गरजेचं का आहे आणि नोंदणीकृत नसलेली संस्था किंवा मंडळ असेल तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो. मित्रांनो, संस्था नोंदणी ही महत्त्वाची अशासाठी आहे की संस्था नोंद करत असताना किंवा संस्था नोंदणी झाल्यावरती जर तुम्हाला काही डोनेशन्स घ्यायचे असतील, काही आर्थिक व्यवहार करायचे असतील, त्याचबरोबर तुम्हाला टॅक्समध्ये बेनिफिट मिळवायचे असतील किंवा इतर काही सरकारी योजना घ्यायच्या असतील तर तुमची नोंद संस्था ही नोंदणीकृत करणं हे गरजेचं असतं. जर तुमची संस्था नोंदणीकृत नसेल तर या सर्व गोष्टी मिळण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता आणि काही कायदेशीर अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. जर संस्था नोंदणीकृत असेल तर तुमच्या कामामध्ये एक विश्वासार्हता तयार होते आणि संस्थेची कार्यक्षमता वाढून तुमचे आर्थिक व्यवहार आणि संस्थेचं कार्य हे पारदर्शक होऊ शकतं. आता यातला दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजेच संस्था ही कोणत्या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत केली जाते. संस्था नोंदणीसाठी दोन प्रकारचे कायदे महाराष्ट्रामध्ये लागू होतात, जो संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठचा हा एक कायदा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नासचा हा एक कायदा. अशा दोन पद्धतीने आपण संस्थेची नोंदणी ही करून घेऊ शकतो. आता कायद्यानुसार ही संस्था नोंदणीकृत करत असताना नेमकी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते हा आपल्या या व्हिडिओचा महत्त्वाचा आणि तिसरा टप्पा आहे. यामध्ये आपणाला संस्था नोंदणी करत असताना कमीत कमी सात लोकांची आवश्यकता असते आणि या सात लोकांची बेसिक डॉक्युमेंट जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्याचबरोबर त्यांचे फोटोज असतील, मेल I D असतील, मोबाईल नंबर असतील, अशा बेसिक डॉक्युमेंटची आपल्याला आवश्यकता असते. त्याचबरोबर संस्था नोंदणी करत असताना तुम्हाला संस्थेचा मेमोरेंडम ऑफ असोसिएशन म्हणजेच ज्याला ज्ञापन असं म्हटलं जातं आणि संस्थेची नियम नियमावली या दोन गोष्टी बनवाव्या लागतात. याच्यामध्ये तुमची संस्था कोणत्या उद्देशावरती काम करणार आहे, त्याचं कार्यक्षेत्र काय असेल, त्याचबरोबर तुमच्या संस्थेमध्ये सदस्य कोण कोण आहेत, त्याचबरोबर संस्था नोंदणीकृत झाल्यानंतर संस्थेची सभा, ज्याला आपण मीटिंग्स म्हणतो, त्या मीटिंग्स कशा पद्धतीने बोलवाव्यात, त्याचा क्रायटेरिया काय आहे, त्याच्यानंतर जर समजा एखाद्या व्यक्ती बदलायचा असेल तर तो व्यक्ती बदलत असताना त्याला क्रायटेरिया कोणता कोणता लागू होतो, हे सर्व तुमच्या नियम नियमावलीमध्ये लिहिलेलं असतं. त्याचबरोबर संस्थेचं अकाउंट काढल्यानंतर ते अकाउंट कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांच्या सहीनं वापरलं गेलं पाहिजे या संदर्भात सर्व माहिती या नियम नियमावलीमध्ये लिहिलेली असते. त्याचबरोबर संस्था नोंदणी करत असताना काही बेसिक डॉक्युमेंट्सची तुम्हाला आवश्यकता असते, त्याच्यामध्ये तुम्हाला काही हमीपत्र लिहून द्यायचे असतात. त्याचबरोबर जर तुम्ही ती संस्था एखाद्या भाड्याच्या जागेमध्ये घेत असाल तर तसं भाडे करार केला असेल तर ती भाडे कराराची कॉपी तुम्हाला त्या संस्था नोंदणी करत असताना जोडावी लागते. त्याचबरोबर जर समजा तुम्ही स्वतःच्याच जागेत संस्था सुरू करत असाल तर त्यासाठी पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला ज्या माणसाच्या नावाने ती जागा आहे त्या माणसाची नाहरकत पत्रक जोडावे लागते. तर आता मित्रांनो जाणून घेऊयात की पत्ता पुरावा किंवा पत्त्याचा पुरावा असेल किंवा ओळखीचा पुरावा असेल म्हणून कोणकोणती कागदपत्रे जोडावीत. तर ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या गोष्टींची आवश्यकता असते. त्याचबरोबर पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला आठ अ चा उतारा किंवा जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला नगरपालिकेचा मालमत्ता पत्रक जोडावं लागतं. जर तुमच्याकडे मालमत्ता पत्रक अवेलेबल नसेल तर मग तुम्ही नगर भूमापनकडून मिळणारं सिटी सर्वेचा उतारा देखील जोडू शकता. जर एखाद्या ठिकाणचा सिटी सर्वे झालेला नसेल आणि जर तुमच्याकडे खरेदी दस्ताचा इंडेक्स असेल तर या इंडेक्सच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही संस्था नोंदणीकृत करू शकता. त्याचबरोबर जर एखाद्याकडे तेही नसेल आणि जर तुमच्या नावाचं लाईट बिल असेल तर त्या लाईट बिलावरती सुद्धा तुम्ही संस्था नोंदणी ही करू शकता. आता मित्रांनो यातला चौथा महत्त्वाचा टप्पा म्हणजे याची नेमकी प्रक्रिया काय आहे, संस्था नोंदणी करत असताना नेमक्या कोणकोणत्या प्रोसेसमधून आपल्याला जावं लागतं आणि ही प्रक्रिया कशी आहे, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे. तर मित्रांनो संस्था नोंदणीची प्रक्रिया ही एक एक दोन हजार तेवीस पासून ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी ही प्रक्रिया लागू झाली असल्यामुळं तुम्हाला ऑनलाईन तर काही ठिकाणी ऑफलाईन या दोन्ही पद्धतीमध्ये संस्था ही रजिस्टर करावी लागते. आणि त्याचबरोबर तुम्हाला संस्था नोंदणीकृत करत असताना दोन प्रतीमध्ये प्रस्ताव हा सादर करावा लागतो. संस्था नोंदणीच्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये तुम्हाला जे सदस्य तुम्ही संस्थेमध्ये घेतलेले आहेत त्या सर्व सदस्यांचे डिटेल्स, जसं की त्यांचं नाव, त्यांचा पत्ता, त्यांचा व्यवसाय, त्याचबरोबर त्यांची जन्मतारीख, त्याचबरोबर ते संस्थेमध्ये कोणत्या तारखेला दाखल झाले, त्याचबरोबर त्यांचा एक फोटो, याच पद्धतीच्या डॉक्युमेंटची पूर्तता केल्यानंतर तुमची प्रोफाईल त्या संस्थेच्या अर्जामध्ये क्रिएट होत असते.
ही सर्व कागदपत्र ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने जमा केल्यानंतर, दाखल केल्यानंतर तुम्हाला या कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी लागते. पडताळणी करून घेतल्यानंतर जर तुम्ही जोडलेली कागदपत्र ही योग्य असतील आणि बरोबर असतील तर तुम्हाला संस्था नोंदणीचं प्रमाणपत्र हे दिलं जातं. आता मित्रांनो, यातला महत्त्वाचा आणि पाचवा टप्पा तो म्हणजे ही संस्था नोंदणीकृत कुठे करायची. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक विभागीय कार्यालय दिलेलं आहे, ज्याला आपण सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय असं म्हणतो किंवा संस्था निबंधक कार्यालय असं म्हणतो. तर मित्रांनो, या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला या संस्थेची नोंदणी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ज्या ज्या पद्धतीत असेल त्या पद्धतीत करायची आहे. आता मित्रांनो, ह्यातला सहावा टप्पा तो म्हणजे संस्था नोंदणी केल्यानंतर आम्हाला नेमकी कोणकोणत्या सवलती मिळतील. तर मित्रांनो, संस्था नोंदणी केल्यानंतर तुम्हाला आयकरामध्ये सवलत दिली जाते. त्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं ट्वेल्व ए आणि एटी जी या दोन सर्टिफिकेशन्सची आवश्यकता असते. त्याचबरोबर तुम्हाला डोनेशन्स घेता येऊ शकतात, सरकारी योजनांसाठी तुम्ही पात्र ठरता, त्याचबरोबर कायदेशीरदृष्ट्या तुम्ही सुरक्षित राहता. आता मित्रांनो, यातलाच पुढचा टप्पा, सातवा टप्पा, तो म्हणजे संस्था नोंदणी केल्यानंतर नेमकी संस्था चालवायची कशी. तर मित्रांनो, संस्था चालवण्याकरता तुम्हाला त्याच्या मीटिंग्ज अरेंज करणं आवश्यक असतं. जसं की वार्षिक सभा असेल किंवा कार्यकारी मंडळ सदस्यांची सभा असेल, तर या सभा घेतल्यानंतर तुमच्या संस्थेचं कार्य हे पारदर्शक पद्धतीनं राहू शकतं. त्याचबरोबर तुम्ही जे काही कार्यक्रम घेत असाल त्याचे ॲक्टिव्हिटी रिपोर्ट्स असतील, ते ॲक्टिव्हिटी रिपोर्ट्स तुम्हाला बनवणं आवश्यक असतं. त्याचबरोबर संस्थेचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर म्हणजेच एक एप्रिल ते एकतीस मार्च हे वर्ष संपल्यानंतर तुम्हाला त्या संस्थेचं ऑडिट रिपोर्ट हा करून घ्यावा लागतो आणि हा ऑडिट रिपोर्ट तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने धर्मादाय कार्यालयाच्या वेबसाईटवरती दाखल करावा लागतो. त्याचबरोबर तुम्ही दाखल केला आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला त्याची ॲक्नॉलेजमेंट मिळते आणि ती ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन दाखल करावी लागते आणि यानंतर तुमची ऑडिटची प्रक्रिया ही पूर्ण होते. तर मित्रांनो, संस्था नोंदणी ही अत्यंत महत्त्वाची एक प्रक्रिया आहे आणि जर तुम्हाला सामाजिक कार्य करायचं असेल, समाजाचा विकास करायचा असेल तर तुम्हाला कायदेशीर दर्जा मिळणं देखील आवश्यक आहे आणि तोच दर्जा तुम्हाला या संस्था नोंदणीच्या माध्यमातून मिळतो आणि तुम्हाला एक प्लॅटफॉर्म तयार होतो ज्याच्या माध्यमातून तुम्ही समाजाचा सर्वच प्रकारे विकास करू शकता, ज्या योगे तुम्हाला अनेक फायदे मिळतात आणि तुमच्या केलेल्या कामाला मान्यता देखील मिळते. मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला संस्था नोंदणीची प्रक्रिया समजली असेल. जर याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही आपल्या प्रश्नांना जरूर उत्तरं देऊ. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनही Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. धन्यवाद.